शिवबाग शिव सना भुपसुला होत झुलमाचं घर घर फिरलं जात नाक भरडून भरडून घेत लक लक लिव बाग शिववा सन्नाप बसला सन्नाप बसला त्या राय गडाला भगवान गगनी फडफडला ना पार उरे हरशाला मरुन या तुळजाईला राज्याभिषेक सुरू झाला मंगल मंत्रोच्चार घुमले त्या स्वरात न धुम धुमले माणून फुलांच्या माळा लावून टिळा लेऊन धवलती वस्त्रे अभिषेका शिवबा बसले तो मंच सुवर्णी म्हणला अभिषेका साठी सजला सोहळा असा तो सजला जणू दीपोत्सव जणू दसरा पावन सरितांचे पाणी अभिषेकाला अळुणी जल कुंभे जिदली मगती ते अष्ट प्रधाना हाती अभिषेक जलानी केला जल्लोष नभाला केला सोळा सुवासिनी आला पंचारती ओवाळा मग लाल वस्त्र परधाळणी जड जवाहिर तनु माळुणी घातला मुकुट राजाचा अन पांग पिठे डोळ्यांचा तलवार ढाल बाणा केली पूजा मानाची सोहळा असा तो सजला जणू दीपोत्सव जणू मनाचे सोने शिवासन बढले जाणे महाराज सिंहासनी बसले रयतेचे डोळे हरले उदळीली सोहळ्यामध्ये सोन्या चांदीची पुष्पे महाराज छत्रपती झाले महाराज छत्रपती झाले महारा शिव बाग शिववा ससला बस शिव बाग शिववा सयचा राजा माझा भाई खुन दे आल ताझ्या धाई तेचा राजा झाला धाई कथतून गाण करत ते था धाई लावपाग शिवा संधा बिवबाघाग सुवा संधा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय पुलावत सुवा सात ईश्वर श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की